अनेक दिवस खेर्डी ग्रामपंचायतीच्या समोर जे काही आपलं पूल आहे त्याच्यावरती जी काही परिस्थिती झाली होती खड्ड्यांची, त्या संदर्भात अनेक वेळा आम्ही प्रशासनाला, तिथले अधिकारी असतील त्याला किंवा कॉन्ट्रॅक्टर जे ठेकेदार आहेत त्यांना देखील अनेक वेळा आम्ही संपर्क करत होतो, परंतु ते प्रचंड मस्तावलेले होते आणि शेवटीला नाईलाज असतो सर्वसामान्य होणाऱ्या ग्राहकांना किंवा आपल्या नागरिकांच्या त्रासासंदर्भात आणि तक्रारीनंतर काल आम्ही शिवसेनेच्या वतीने जे इथले रा-, राष्ट्रीय महामार्गाचं ऑफिस आहे तिथे आम्ही सर्वांनी भेट दिली. त्यानंतर अनेक वेळा आम्ही चर्चा करत असताना अधिकारी देखील त्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स देत नव्हते किंवा तो ठेकेदार साधा कॉलही आमचा उचलायला तयार नव्हता. त्यावेळेला सर्व शिवसैनिकांचा पूर्णतः पारा चढला आणि शिवसेना स्टाईल काय असते ती काल आम्ही या अधिकाऱ्यांना दाखवली. आणि आता दो-, दोन दिवसामध्ये जर काय खड्डे भरले गेले नाहीत तर या अधिकाऱ्याला देखील आम्ही आमचा काय स्टाईल दाखवणार होतो आणि त्या ठेकेदाराला देखील आमच्या पद्धतीने आम्ही हिशोब चुकता करणार होतो. याचीच द-, दखल घेत मला वाटतं शिवसेना काय असते, भल्या भल्यांना ज्यावेळेला शिवसैनिक घुसतात त्यावेळेला भल्या भल्यांचं पाणी पळतं आणि काल देखील तेच झालं. आणि आज मला वाटतं सकाळी न सकाळी साडेआठ नऊ वाजताच संपूर्ण अधिकाऱ्यांची टीम आणि तो स्वतः ठेकेदार येऊन आता इथले खड्डे भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे सर्वसामान्य अनेक अनेक दिवसाची जी काय सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाची जी काय, अ, हे होती ते आज दूर खऱ्या अर्थाने दूर झालेली आहे. काल ज्यावेळेला आम्ही त्यांना बोललो त्यावेळेला हे खऱ्या अर्थाने, अ, कॉन्क्रिटीकरणानेच भरणार होते, परंतु आम्ही तिथे ठाम विरोध केलेला. जर खड्डे भरले तर ते डांबरीकरणानेच खड्डे भरले पाहिजेत आणि चांगल्या क्वालिटीने भरले पाहिजेत. हे आम्ही काल त्यांना चांगल्या पद्धतीने सांगितलेलं, आज ते डांबरीकरणानेच खड्डे भरत आहे.